शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचे जे काही तुम्हाला पैसे मिळणार होते अद्याप तर कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यावर आले नाही. तर बरेचसे शेतकरी चिंतित होते की नेमके हे जे काही पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे आहेत ते कधी मिळणार आहेत, जे की दोन हजार चोवीससाठी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला होता, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपया पण नाही आला. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पंचवीस टक्के अग्रिम हा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच मंजूर झाला होता, शे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा पण झाला होता, पण त्यामध्ये विधानसभेची निवडणूक अडथळा आल्यानंतर ती पीक विमा वितरण स्थगित करण्यात आले होते व त्यानंतर आता पुन्हा वितरण सुरू करायचे होते, पण त्यामध्ये पीक विमा वितरणमध्ये बोगस पीक विम्याचे प्रकरण गाजले होते. त्यामुळे आता ते दोन्ही प्रकरण दबलेले आहेत. बोगस पीक विमा ज्या शे म्हणजे की ज्या ज्या शे अधिकाऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांनी केलं तर त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम हा लवकरात लवकर मिळणार आहे. कधी मिळणार आहे ते लास्टला सांगणार आहे, पण तुम्हाला आधी सांगू इच्छितो की यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत. मित्रांनो, नांदेड असो, हिंगोली असो, परभणी असो, छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो, धाराशिव असो, अकोला असो, असे बरेचसे जिल्हे आहेत की यामध्ये समावेश आहेत. व बरेचसे शेतकरी मित्रांनो असे आहेत की ज्यांचे वैयक्तिक क्लेम आहेत, म्हणजेच की आपल्या म्हणजे की काही जिल्ह्यामध्ये थोडाफार प्रमाणात नुकसान झाले ते व त्या जिल्हा मंजूर करता येत नव्हता म्हणून वैयक्तिक क्लेम हे ऑप्शन काढले होते. तर त्या शेतकऱ्यांना बी व हे मंजूर झालेल्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना बी जे काही हेक्टरी दोन हेक्टरी तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते दोन मार्चपासून वितरण होण्यास सुरू होऊ शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, एक दहा मार्चपासून अधिवेशन सुरू होणार आहे व बरेचसे जे काही माणिकराव कोकाटे साहेबने सांगितले होते की घोटाळे होत होते, ते घोटाळ्याची संपूर्ण जाच पत्ता केल्यानंतर आता तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत ते डी बी टीद्वारे खात्यावर पडणार आहेत, म्हणजे की डी बी टी प्रणाली लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यां मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला इथून मागे खात्यात जे काही पैसे पडत होते ते योग्य टप्प्यात पडत होते, काही शेतकऱ्यांना आज पडत होते, काहींना उद्या पडत होते, असे बरेचसे जे काही कामं होते त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या. पण शेतकरी मित्रांनो, पी एम किसान असो, नमो शेतकरी असो किंवा लाडकी बहीण असो, हिची जसे डी बी टीद्वारे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात पडत होते, तसेच आता पीक विम्याचे जे काही पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे आहेत ते तुम्हाला डी बी टीद्वारे डायरेक्ट खात्यात पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारची अपडेट होती, ती कशी वाटली ते सांगा व तसेच चॅनल आज नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.